तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये संजय काका पाटील यांच्यावर भरभरून प्रेम केलं आहे. त्यामुळेच तासगाव आणि कवठे महांकाळ तासगाव मतदारसंघातील प्रत्येक मतदारांनी प्रत्येक वेळेला संजय काका पाटील यांना मतदानरूपी आशीर्वाद दिला आहे. असाच आशीर्वाद या विधानसभा निवडणुकीमध्ये मिळावा म्हणून मतदारसंघातील विविध पक्षातील नेते आणि कार्यकर्ते यांनी संजय काका पाटील यांना पाठिंबा दर्शवला आहे आणि यावेळी संजय काका पाटील यांना विक्रमी मताधिक्य देऊन निवडून आणण्यासाठी त्यांचा प्रयत्न आहे. तसेच मतदारांनी मतदान घेऊन आशीर्वाद द्यावा अशी प्रत्येक कार्यकर्त्यांची विनंती आहे की आपण संजय काका पाटील यांना विक्रमी मतदान देऊन निवडून आणूया. या प्रचारात प्रत्येकजण आपल्या परीनं योगदान देत आहे. या प्रत्येक नेत्याचं कार्यकर्त्यांकडून कौतुक कराल तेवढं थोडं आहे. मतदार बंधू भगिनी मातांनो, आपले बहुमोल मतदान संजय काका पाटील यांना देऊन आशीर्वाद द्यावा. संजय काका पाटील. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS.
जय महाराष्ट्र. मी प्रदीप माने पाटील, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा तासगाव तालुका प्रमुख. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती मी व माझे सर्व शिवसैनिक पदाधिकारी आम्ही आमची भूमिका जाहीर करतोय. ज्यावेळी लोकसभेची निवडणूक लाग चालू झाली त्यावेळी आमच्या पक्षाचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहारदादा पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. पण या सांगली जिल्ह्यातील काही लोकांनी मुद्दामून उद्धव साहेबांची सहानुभूती असताना सुद्धा त्यांना अडचण करण्याचा प्रयत्न केला. विशेष करून तासगाव तालुक्यातील या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी या महाविकास आघाडीला पहिल्यांदा सुरुंग लावला. त्यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कट्टर शिवसैनिक पूर्ण मतदारसंघ पिचत असताना एकही राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आमच्यासोबत नव्हता. त्याचबरोबर या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांची सभा होती, त्या सभेला राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित राहू नये याची व्यवस्था करणारे कोण होते, त्याचबरोबर ही सभा रद्द व्हावी ह्याचं षडयंत्र असणारे कोण होते हेही विरोधकांनी या ठिकाणी स्पष्ट करावे. मला या ठिकाणी मुद्दाम सांगायचं आहे की आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा अपमान करणाऱ्या या गद्दाराचा बदला घेतल्याशिवाय हा कट्टर शिवसैनिक थांबणार नाही. कारण त्या वेदना काय आहेत ह्या मी इलेक्शन नंतर बघितलेल्या आहेत. एका शेतकऱ्याचा पोरगा या ठिकाणी खासदार होते म्हटल्यानंतर अनेकांच्या पोटामध्ये पोटशूळ उठलं होतं. आदरणीय उद्धव साहेबांची पक्षनिष्ठा असणारे अनेक शिवसैनिक या ठिकाणी पेटून उठले होते. पण या भागातील राष्ट्रवादीच्या नेत्यांनी हा उमेदवार पराभूत कसा होईल यासाठी षडयंत्र रचलं होतं. आज त्याचाच भाग म्हणून या मतदारसंघामध्ये या राष्ट्रवादीच्या उमेदवाराला आम्ही कट्टरपणे विरोध करून हा उमेदवार निवडून येणार नाही याची दक्षता घेतल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आमच्यावरती काही जर कारवाई केली तर आम्ही कट्टर शिवसैनिक म्हणून आम्ही सहन करायला तयार आहे. कारण आदरणीय उद्धव साहेबांचा बदला घेण्यासाठी आम्ही सगळे शिवसैनिक या ठिकाणी एकजूट केलेली आहे आणि निश्चितपणानं या मतदारसंघातला उमेदवार अजितदादा गटाचा राष्ट्रवादीचे आदरणीय संजय काका पाटील यांना बिनशर्त पाठिंबा देऊन टाकलेला आहे. ज्याला जे करायचे करू देत. आम्ही कट्टर शिवसैनिक म्हणून या पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये पंचवीस दिवस रात्रीचा दिवस करून या ठिकाणी आमच्या मनामध्ये असणारी सल आम्ही या ठिकाणी उमेदवाराला पराभूत करून ठेवल्याशिवाय राहणार आहे. एवढंच बोलतो. जय महाराष्ट्र.
मला काका एवढंच सांगायचं आहे, तुम्ही दोन टर्म खासदार झाल्यामुळे या तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघाचा विकास थांबलेला आहे. कारण तुम्ही संपूर्ण वेळ केंद्रात दिला. तुम्ही एक टर्म जर आमदार झाला असता तर आज तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघ हा तासगाव तालुक्यातून तयार झालेल्या कडेगाव पलूस तालुक्यापेक्षा पुढे गेला असता. कारण या मतदारसंघाचा विकास करत असताना अगदी एवढ्या मोठ्या थप्पा लावल्या होत्या. शेवटचा दुष्काळ म्हणून प्रत्येक ठिकाणी आमचा बाप आमचा आजा भाषण ऐकत होता आणि पाणी येऊन सुद्धा आमचा दुष्काळ हटला नाही. शेताच्या बांधापर्यंत काका तुमच्या माध्यमातून पाणी पोचलं, पण आज मात्र जणू काय आम्ही पाणी आणलं, आम्ही विकास केला अशा या गप्पा मारतायत.
क्रोध का दशहरा, यही पर्व न्याय का दशहरा है, लक्ष्य विजय का दशहरा.
मला कळली बातमी की कवठे महांकाळ कारखाना मल्टी स्टेट करायचा आहे काका, मल्टी स्टेट.
सरांना म्हणा पाच मिनिटात, पाचच मिनिटात भाषण.
मी डायरेक्ट पवार साहेबांच्याकडे गेलो, म्हणलं साहेब हे करू नका, आमच्या कारखान्याची वाट लागल आणि पुन्हा उभं करायला कोणी पुढे येणार नाही, त्यावेळेला कसं उभं केलं ते आमच्या जीवालाच माहिती आहे. चालू आहे कारखाना, तुम्ही काही मल्टी स्टेट करायच्या नादाला लागू नका. पवार साहेबांनी मला सरळ सरळ उत्तर दिलं, ते आर आर ऐकना. म्हटलं कारखाना कोणी उभा केलाय? तर कारखाना आता तुम्हालाच माहिती. म्हटलं मी होतो त्यात, पहिल्या डायरेक्टर बोर्डाचा मी संचालक आहे. सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन हा कारखाना उभा केला आणि तुम्ही म्हणता आर आर ऐकत नाही. काय संबंध आर आरचा या कारखान्यात बोलायचा? का तुमचा चेला आहे, तुमचा पोपट आहे म्हणून ते तुम्ही त्याचंच ऐकायला लागलाय? काय अर्थ आहे या गोष्टीला? न ऐकता तो मल्टीस्टेट केला, कारखाना बंद पडला, पाच वर्ष झाली, आता वाट लागली कारखान्याची.
त्याच पद्धतीने आज आदरणीय काका या तासगाव आणि कवठेमहांकाळ विधानसभेसाठी आमदारकीसाठी आज उभा राहिलेले आहेत. आणि मला माहिती आहे तुम्ही सगळे कुटुंबीय, सगळे गंगवानी कुटुंबीय असू दे, आहुजा कुटुंबीय असू दे, तुमचा सगळा सिंधी समाज काकांच्या पाठीशी कायम खंबीर राहिला आहे आणि इथून पुढच्या काळासुद्धा तुम्ही उभे राहणार आहातच. तरी पण जाता जाता एवढंच सांगते, या तासगाव तालुक्यामध्ये जे प्रेम तुम्ही आम्हाला दिले त्या प्रेमात आम्ही तुमचं ऋण आमच्यावर खूप आहे, त्या ऋणात आम्ही कधी उतरायू शकणार नाही. कारण असं एखादंच कुठलं तरी गाव असतं, असं एखादंच कुठलं तरी शहर असतं की आपल्या नेत्यावर भरभरून प्रेम करतं. नेता म्हणण्यापेक्षा एका माणसावर एवढं भरभरून प्रेम करत असतं. आज आता आदरणीय काका धार्मिक क्षेत्रात पण आहेत, आम्ही पण त्या क्षेत्रात आहोत, त्यामुळे मला वाटतं ही पॉझिटिव्हिटी कुठेतरी कनेक्ट होत असते आणि त्यामुळे ह्या कार्यक्रमाला यायची आम्हाला संधी मिळत असते. ते कुठेतरी परमेश्वराचं एक लिंक असते की त्या भावनेशी आपण कनेक्ट होतो, त्या पद्धतीनं आज तुमच्याशी आम्ही कनेक्ट झालो. मला तुमचा खूप अभिमान आहे. असंच तुमचं प्रेम आपल्या आदरणीय काकांच्या पाठीशी उभं राहावं आणि तुमच्या समाजाच्या काही अडचणी असल्या तर त्या चांगल्या प्रमाणात सोडवण्याचं बळ परमेश्वरानं आम्हाला द्यावं, एवढीच तुम्हाला मी विनंती करते. आणि येत्या वीस तारखेला आपल्या आदरणीय काकांचं चिन्ह घड्याळ, महायुतीच्या या सरकारमध्ये आपण आहोत आणि मला वाटतं महिलांच्या खूप योजना चांगल्या आहेत, मुलींना मोफत शिक्षण आहे. आज लाडकी बहीण म्हणून आज बऱ्याच ठिकाणी महिलांना सुद्धा आज महिन्याला दीड हजार रुपये मिळतात. आदरणीय काका निवडून आल्यानंतर आणि आपलं सरकार आल्यानंतर दोन हजार शंभर रुपये एवढे होणार आहे. शेतकऱ्यांसाठी वीज माफी झाली आहे, आपलं सरकार आलं की कर्जमाफी होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तासगावचा चेहरा मोहरा बदलायचं काम आपण करायचं आहे. जाता जाता चांगलं काम आहे, पण एक दोन मिनिटं सांगायचं मोह आवरत नाही. खरं सांगायचं तर अशा वेळेला ते सांगायचं की नाही असा हा विचार आहे, तरी पण एक दोन मिनिटं सांगते. भावनिक करायला मला एकदम जमतंय, कळतंय जरा, स्त्रिया भावनिक असतातच, पण ते काय करायचं नाहीये मला. पण जाता जाता एवढं सांगते की एवढी लोकं काकांवर प्रेम करतात, ज्यानंतर आपला ज्या वेळेला निकाल लागला, निकाल लागल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी एक कार्यक्रम वाढदिवसाचा ठेवला होता. त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर आता जसं स्वागत तुम्ही केलं तसं सगळ्यांनी स्वागत केलं, फटाक्याच्या माळा लावल्या. ज्या दिवशी आपल्याला अपयश आलं सगळी लोक अगदी रडत होती, काका त्यांना समजावून सांगत होते. दुसऱ्या दिवशी गेल्यावर स्टेजवर सगळी मंडळी उपस्थित होती, सगळी उभा राहिली होती जवळ, पण प्रत्येकजण खाली मान घालून उभा राहिला होता. म्हणजे मलाच वाटायला लागलं की म्हणजे आपण आलोय, एवढं छान स्वागत केलंय, पण प्रत्येकाच्या डोळ्यात ती कुठंतरी दुःख प्रत्येकाच्या डोळ्यात दिसत होतं. भावना सांगायच्या कुणी कुणाला अशी अवस्था झाली होती. मला असं वाटायला लागलं मी ह्यांना समजवावं का मलाच इथं डोळ्यात पाणी आलं ते अश्रू आवरावे.
पण थोडंसं कुठंतरी काकांचा चेहरा आठवला. त्यांनी सांगितलं होतं आम्हाला की रडायचं नाही तर आपण लढायचं आहे. ज्या लोकांनी आपल्याला प्रेम दिलंय त्यांच्यासाठी आपल्याला उभा राहायचं आहे. आज तुमच्या माता भगिनींनी मला वाटतं गेल्या नव्याण्णव पासून तुमच्या संपर्कात आलो आम्ही आणि तुमच्या तासगावकरांनी असू दे, तुमच्या पूर्ण सिंधी समाजांना असू दे, काकांवर भरभरून प्रेम केलं. जसं तुम्हाला सांगितलं त्या कार्यक्रमात सुद्धा सगळी अगदी शांत, सगळी स्तब्ध होती. पण त्या कार्यक्रमात बोलताना मला एक दोन मिनिटं काय बोलावं कळलं नाही, कारण भावना आणि शब्द ह्याचा ताळमेळच मला घालता येईना. मी यांना सांगू काय आणि समजावू तर कुठल्या शब्दात. बोलायला उभा राहिले, सगळी मुलं स्टेजवर होती, चार पाच मुलं होती, खाली होती. बोलताना मी बोलताना त्यांच्या डोळ्यात अश्रू होते, पण त्या
वेळेस परिवर्तन पाहिजे आणि ते आपल्या बाजूने पाहिजे. त्याच्यासाठी आपण हा योग जुळवून आणलेला आहे. आदरणीय संजय काका आणि आदरणीय अजितराव घोरपडे जेव्हा एकत्र येतात तेव्हा विकास कुठल्या स्तराला जाऊ शकतो याची कल्पना आपल्या सर्वांना आहे आणि तो विकास आपल्याला खेचून आणायचा आहे. त्यासाठी आपण सत्तेत जाणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला अजितदादांना सपोर्ट देणं गरजेचं आहे. घड्याळाचं बटन दाबणं गरजेचं आहे. इथे उपस्थित सर्व युवकांना मला प्रश्न आहे, आज पूर्ण भारतभर स्टार्टअप्स, एंटरप्रिनर्स एवढी नावं गाजतायत, एवढी मुलं स्वतःचे व्यवसाय काढतायत, स्वतःच्या हिमतीवर पुढे जातायत, स्वतःचा पैसा उभा करतायत. आपल्या इथे तसं का नाहीये? आपला मतदारसंघ प्रत्येक बाबतीत मागे का? आपल्या मतदारसंघाच्या शेतकऱ्यांना दरवेळी रडगाणं घेऊन जायला का लागतं दुसऱ्यांच्या नेत्यांकडे? आपण आपल्या नेत्यांना का नाही सपोर्ट देते? आपल्या जवळ माणूस सत्तेत असेल तर ते आपल्याला करणं सोपं जाईल. आज तुम्ही दहा वर्ष झालं आपण बघतोय, जो माणूस बाजूला बसलेला आहे त्याला आपण सपोर्ट देतोय, त्याच्याने आपला काय उपयोग होतोय? आपण पंधरा वर्ष मागे गेलोय. आपल्याला आता पंधरा वर्षाची आपली कसर भरून काढायची आहे. आपले वीज बिल माफ होतोय. आज सांगा, लोक सांगतायत सात सात लाखापर्यंत वीज बिल माफ झालं. याचा परिणाम फक्त एका माणसावर होत नाही, अख्ख्या कुटुंबावर, अख्ख्या गावावर होतो. त्यांच्या घरातल्या मुलीच्या शिक्षणाला तो पैसा लागू शकतो, त्यांच्या घरातल्या लोकांच्या मेडिकल खर्चाला तो पैसा लागू शकतो, लग्नाला तो पैसा लागू शकतो. अशा रीतीने जो हा आपण आर्थिक आराखडा आपल्या घरच्यांसाठी आखला गेलेला आहे अजित अजित अजितदादा पवार यांच्या माध्यमाने आपण त्याचा फायदा हा वारंवार घ्यायला आपल्याला मिळाला पाहिजे. आज आपण एखाद्या पाकिटाच्या आहारी जाऊ, महिनाभर राहील ते, पुढचं काय करणार? पाच वर्ष आपण काय करणार? परत आपण दुसऱ्यांना पकडायचं का? कारण आपले आपण जर दुसऱ्यांना निवडून दिलं त्यांची तर सत्ता येणार नाही. सत्ता ही महायुतीची येणार हे आपण मागच्या वर्षांमध्ये अनुभवलेलं आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी एकत्र येऊन हा निर्धार केला पाहिजे की आपल्याला सत्तेत यायचंय, आपला पंधरा वर्षाचा बॅकलॉग भरून काढायचा आहे, आपल्या युवांच्या हाताला काम द्यायचंय, आपल्या शेती पिकवायच्या आहे. आणि त्याच्यासाठी मी तुम्हा सर्वांना विनंती करते की चार नंबर घड्याळाचं बटन नक्की लक्षात ठेवा आणि घड्याळालाच मतदान करा. धन्यवाद.